नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांची आपल्यावर कृपा असल्याचे हे 5 महत्त्वाचे संकेत आहेत. जगात असे बरेच लोक आहेत की ज्यांच्या आयुष्यात स्वामी त्यांना मदत करत असतात. आता फक्त प्रश्न असा आहे की सामान्य माणसाला कसं ओळखता येईल की स्वामी आपल्यावर कृपा ठेवून आहेत किंवा आपण करीत असलेली पूजा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. तर चला मग हेच तर जाणून घेऊया की कोणते आहेत ते 5 महत्त्वाचे संकेत. त्यातील पहिला, शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की स्वामी शक्ती केवळ त्यांनाच सहाय्य करते जे इतरांचे दुःख समजून घेतात, वाईटांपासून दूर राहतात, नकारात्मक विचारांपासून लांब राहतात, जे नियमाने त्यांच्या आवडी आणि इच्छेनुसार पुण्य कामामध्ये व्यस्त असतात. जर आपल्याला असं वाटत आहे की मी असाच आहे तर स्वामी शक्ती आपणास मदत करीत आहे. आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपण चांगल्या मार्गावर चालत आहोत आणि वरून स्वामी आपल्याकडे बघत आहे. दुसरी गोष्ट, विद्वान म्हणतात की तुमचे डोळे पहाटे 3 ते 5च्या दरम्यान अचानक उघडत असतील तर आपण समजावं की स्वामी शक्ती आपल्या पाठीशी आहे, कारण या वेळेत स्वामी जागृत होतात. जर आपण आपल्या लहान वयापासून ते तारुण्यापर्यंत या काळात जर जागे होत असाल तर समजावं की स्वामी शक्ती आपल्या माध्यमातून काही ना काहीतरी साध्य करू इच्छित आहे आणि ती शक्ती आपल्याला एक चांगली आत्मा म्हणून दर्शवत आहे. म्हणून आपल्याला उठून असे संकेत देत आहे की हेच जीवन झोपण्यासाठी नाही आहे, आपल्याला या जगात बरीचशी कामे करायची आहे असे म्हणतात. या काळात सत्वगुण व प्रभू लोक स्वतः उठवतात. आयुर्वेदानुसार यावेळी येणाऱ्या वायूला अमृततुल्य म्हणतात. तिसरे, स्वप्नात स्वामींचे दर्शन होत असेल. आपल्याला जर स्वप्नात पुन्हा पुन्हा स्वामी दिसत असतील, जर आपण उडताना किंवा देवाशी बोलताना दिसत असेल तर समजावं की स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर आहे. चौथी गोष्ट, जर आपणास पुढे काय घडणार आहे याची माहिती असेल किंवा त्याचा अंदाज येऊ शकत असेल तर समजा की स्वामी शक्ती आपल्यावर कृपादृष्टी ठेवून आहे. पाचवी गोष्ट, कौटुंबिक प्रेम. आपली पत्नी, मुलगी, मुलगा आणि आपल्या सर्व नातेवाईक आपल्या आज्ञेचं पालन करत असतील, ते आपल्या सगळ्यांवर प्रेम करत असतील आणि आपणही त्यांच्यावर प्रेम करतो, म्हणून असं समजावं की स्वामी शक्ती आपल्यावर प्रसन्न आहे.
तर हे होते स्वामींची कृपा असलेले 5 महत्त्वाचे संकेत. तुमच्याबरोबर पण असं घडत असेल तर तुम्ही देखील स्वामी समर्थ महाराजांची कृपा आशीर्वाद प्राप्त केला आहे. ज्याच्या घरात सदैव स्वामी सेवा घडत असेल त्या घरातील वातावरण प्रसन्न असतं आणि आध्यात्मिक पातळीवर वाढ दिसून येईल. स्वामींसमोर नतमस्तक होऊन जो भक्त मनापासून स्वामी सेवा करतात त्याच्या हृदयात स्वामी समर्थ महाराज सदैव वास करतात. श्री स्वामी समर्थ.